Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कमी दरात कोण पाळणे लावेल त्यालाच परवानगी द्यावी, हुपरीतील नागरिकांची मागणी. गावातील सार्वजनिक मंडळे, समाजसेवक ज्येष्ठ यांनी कमी दरामध्ये कोण पाळणे लावेल त्यांनाच पाळणे लावण्याची परवानगी द्यावी. या संदर्भामध्ये आज हुपरी पोलीस स्टेशन व नगर परिषद यांना निवेदन देण्यात आले. हुपरी चंदेरी नगरीची आई अंबाबाईची यात्रा वीस ते तेवीस तारखेला संपन्न होणार असून या यात्रेसंदर्भामध्ये गावातील यात्रा कमिटी व नगर परिषद ठेकेदार यांच्यामध्ये सुरू असलेला पाळण्याचा वाद अखेर प्रांताधिकारी यांच्याकडे ढकलण्यात आला. या संदर्भामध्ये प्रांताधिकारी यांनी ठेकेदार, नगर परिषद, यात्रा कमिटी यांची संयुक्त बैठक बोलावली असून त्या सर्वांचे म्हणणे ऐकून घेऊन त्यामध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे. प्रांताधिकारी यांनी पुन्हा हा विषय मुख्याधिकारी यांच्याकडे सोपवला. हेच गावातून निर्णय घेणार असल्याचे समजले, परंतु समस्त हुपरीकर नागरिकांची एकच मागणी आहे की पाळणे कोणीही लावा, परंतु त्या पाळण्याचे दर वीस रुपये ते तीस रुपये पर्यंत असावेत. यासाठीच आज हुपरीतील सर्व नागरिक, सामाजिक मंडळे व ज्येष्ठ कार्यकर्ते हे पाच वाजता माननीय मुख्याधिकारी अजय नरळे यांना निवेदन देणार आहेत. यासाठी गावकऱ्यांना निवेदनासाठी उपस्थित राहण्यास सांगितले आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.